नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स प्रमाणेच नवनवीन फॅब्रिक देखील बघायला मिळतात. सध्या हेवी साड्यांपेक्षा लाईट वेट साड्या या जास्त ट्रेंडिंग आहेत. कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी सध्या कोणती साडी ही जास्त फॅशनमध्ये आहे हे आपण जाणून घेत असतो. सिल्कच्या साडीप्रमाणे सध्या फॅन्सी आणि लाईट वेट साड्यांमध्ये देखील अनेक नवनवीन पॅटर्न्स किंवा डिझाईन्स बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या लाईट वेट आणि आकर्षक अशा ब्रासो साडीचे काही नवनवीन आणि सुंदर पॅटर्न्स पाहूयात. अशा प्रकारे सध्या ब्रासोच्या साडीमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळतात. ब्रासो साडी हा सुद्धा साडीचा एक पारंपरिक प्रकार आहे. ब्रासो साडीमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स येत असतात. ब्रासोची साडी नेसल्यानंतर तुम्हाला खूपच स्टायलिश आणि क्लासी लुक मिळतो. या ब्रासोच्या साडीमध्ये सगळेच कलर्स हे ट्रेंडिंग कलर्स आहेत. या साडीसोबत जर तुम्ही साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा हेवी डिझायनर किंवा सिम्पल ब्लाऊज जरी घातला तरी या साडीचा लुक अजूनच खुलून दिसतो. जर तुम्हाला एखादी ट्रेंडी आणि लाईटवेट साडी खरेदी करायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासोच्या साडीची नवीन डिझाईन किंवा पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. ब्रासोची साडी ही लाईट वेट म्हणजेच वजनाने हलकी असल्यामुळे तुम्ही ती दिवसभरासाठी सहजपणे नेसू शकता. सध्या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन आहे. तर आपल्या साडीच्या रंगानुसार कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज कसा निवडायचा याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ सुद्धा तुम्ही चॅनलवर पाहू शकता. ब्रासोच्या साड्यांमध्ये सध्या जास्त फ्लॉरल प्रिंट किंवा फ्लॉरल डिझाईनच्या साड्या जास्त ट्रेंडिंग आहेत. यामध्ये लाईट आणि डार्क म्हणजेच गडद आणि फिकट अशा दोन्हीही रंगाच्या साड्या बघायला मिळतात. वजनाने हलक्या, मऊसूत आणि दिसायलाही रिच आणि आकर्षक असणाऱ्या या ब्रासोच्या साड्यांना सध्या खूपच मागणी आहे. ब्रासोची साडी ही डिझायनर लुकची किंवा प्रिंटेड असल्याने तुम्ही जर त्याच्यासोबत सिंपल असा प्लेन ब्लाऊज जरी घातला तरी तो खूप रिच व आकर्षक वाटतो. जर तुम्हाला नेहमीच्या काठापदराच्या किंवा सिल्कच्या साडीपेक्षा एखाद्या वेगळ्या लुकची साडी हवी असेल तर सध्या ब्रासोच्या साडीमध्ये बरेच नवनवीन पर्याय उपलब्ध आहेत.